वर्षाचा पहिला दिवस असून तो मुख्यतः महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. याच दिवसांसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणारे नववर्ष हे तुमच्यासाठी खूप आनंदाचे जावो. या दिवशी घरांच्या प्रवेशद्वारावर गुढी उभारली जाते. हा दिवस चैत्र शुद्ध प्रतिपदेला येतो आणि वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक देखील मानला जातो. गुढीपाडव्याचे काही धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. जर पाहिले आपण तर हिंदू पंचांगामध्ये हा दिवस सौर वर्षाचा पहिला दिवस मानला जातो. याच दिवशी भगवान ब्रह्मदेवाने संपूर्ण सृष्टीची निर्मिती केली होती असे मानले जाते, म्हणून याला सृष्टी संस्थापक दिन असे देखील म्हटलं जातं. त्यासोबतच भगवान श्रीराम यांनी रावणावर विजय मिळवून ते अयोध्येत परत येताना अयोध्येवासियांनी आनंदाने गुढ्या उभारल्या होत्या. तेव्हापासून गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली असे देखील मान्यता आहे. त्यासोबतच आपले राजे म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्यावेळेस स्वराज्याचे प्रतीक म्हणून देखील गुढी उभारण्याची प्रथा सुरू झाली. त्यासोबतच गुढी उभारण्याची काही पद्धत आहे ती आपण पाहूया. तर गुढी उभारण्यासाठी साहित्य कुठले लागेल, तर एक बांबूची काठी जी गुढी उभी करण्यासाठी लागते. त्यासोबतच पिवळ्या किंवा भगव्या रेशमी वस्त्राचा तुकडा, आपण शक्यतो साडी वापरतो. सोबतच चांदीचा किंवा तांब्याचा कलश ज्याला गडू देखील म्हणतात, आंब्याची पानं, फुलांची माळ, त्यासोबत साखरगाठी आणि गुढीला ओवाळण्यासाठी हळदी कुंकू, अक्षता, नैवेद्य, त्यासोबत कडुलिंबाची पाने, हे सर्व आपण गुढी उभारण्यासाठी साहित्य जमा करू शकतो. गुढी उभारतानाही पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेलाच उभारायची, कारण या दिशांना शुभ मानलं जातं. त्यासोबतच जेव्हा आपण गुढी उभारतो त्यावेळेस काही मंत्राचा जप केला पाहिजे, जसे की ओम ब्रह्माय नमः, ओम विष्णाय नमः, ओम शिवाय नमः, ओम श्री रामचंद्राय नमः या मंत्राचा जप करून आपण गुढी उभारावी. त्यासोबतच आता गुढीपाडव्याचा नेमका मुहूर्त कुठला हे आपण पाहूया. तर गुढीपाडवा हा यावर्षी रविवारी म्हणजेच तीस मार्च रोजी आहे, परंतु एकोणतीस मार्च दुपारी साडेचार वाजल्यापासून ते तीस मार्च दुपारी साडेबारा वाजेपर्यंत मुहूर्त आहे. परंतु उदय तिथीनुसार आपण गुढीपाडवा हा तीस तारखेला म्हणजेच रविवारी सकाळपासूनच करू शकतो. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारणे, पूजा करणे, नवीन वर्षाचे स्वागत करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यासाठी सकाळी सव्वा अकरा ते साडेदहा गुढी स्थापनेचा आणि पूजा करण्याचा उत्तम मुहूर्त आहे. त्यासोबतच अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजल्यापासून ते पावणे एक म्हणजे बारा पन्नास पर्यंत या कालावधीत पूजा केली तरीही चालते. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण आपल्या कुटुंबियांना आणि आनंदाने सण साजरा करा आणि आपल्या सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.